चला आज करूयात आपण थालीपीठ. आज जे थालीपीठ करणार आहोत आपण ते मी पीठ वापरून थालीपीठ केलेलं आहे. कुठलंही भाजणी करून पीठ केलेलं नाही. जे आपलं भाकरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ वापरून मी थालीपीठ करणार आहे. तर इथं मी सर्वप्रथम ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ घेतलं आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ किती प्रमाणात, कोणतं पीठ किती प्रमाणात घ्यावं, तर इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यापेक्षा कमी डाळीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यापेक्षा कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूण घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घातलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार मिरची घालू शकता, पण लसूण हा थोडा जास्त प्रमाणात घातला तर त्याला टेस्ट छान येते. आता हे पीठ आपण एकत्र सगळं करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची, लसूण आणि जिराची पेस्ट केलेली ते पण घालून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये अजून आपण घातलेला आहे हळद आणि चवीपुरतं मीठ. इथं कांदा, टोमॅटो ते पण भरपूर प्रमाणात घालायला पाहिजे थालीपीठात, तर थालीपीठ छान होतात. आणि आता हे पीठ आपण पाणी घालून मळून घेत आहोत. हे पीठ एकदम घट्टसुद्धा नाही मळायचं आणि एकदम पातळ पण नाही झालं पाहिजे, एकदम असं सॉफ्ट पीठ झालं पाहिजे असं मळायचे. जेवढं तुम्ही घट्ट पीठ मळाल तेवढे थालीपीठ आपले कडक होणार आणि ते खाताना असे कोरडे कोरडे लागतात. म्हणून आपण मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती मऊ आहे हे पीठ. पीठ हे आपल्याला काही भिजत वगैरे ठेवायचं नाही. एकदा हे पीठ मऊ छान मळलं लगेच आपण थालीपीठ करून घेऊ शकतो. आता हे सुती कापड घेतलेलं आहे मी, ते एकदा पाण्यातून काढून घेतलं आहे. आपल्याला थालीपीठ करायच्या आधी ते थालीपीठाला पाणी लावून घ्यायचं असतं त्या कापडाला. एक आपल्याला लागेल तेवढा गोळा जसं आपल्याला थापता येईल, छोटा मोठा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तो गोळा घ्या पिठाचा आणि पाण्याच्या साहाय्याने तो थापून घ्यायचा आहे. आता हे थालीपीठाचं पीठ जेव्हा आपण थापत असतो तेव्हा एकच काळजी घ्यायची की कुठेही जाड राहता कामा नये. मधलं थालीपीठ असं जाड राहू नये म्हणून सुरुवातीला आपण मधून ते पीठ कडेपर्यंत आधी पसरून घ्यायचं आणि त्याच्या कडासुद्धा शेवट एकदम आपल्या एकसारख्या झाल्या पाहिजेत. थालीपीठ कुठेही जाड राहिलं नाही पाहिजे. जर थालीपीठ जाड राहिलं तर ते किती जरी भाजलं तरी ते टेस्टला असं छान लागत नाही. म्हणून एकसारखं पातळ असं थालीपीठ सगळ्या साईडनी थापून घेतलं पाहिजे. हे बघा, बघू शकता आपण कसं ते एकसारखं सगळं साईडनी थापून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याला बोटाने असे 3-4 होल मारलेले आहेत. आता आपला तवा छान तापलेला आहे, त्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपलं जेवढं थालीपीठ आहे तेवढ्या आकाराचं सगळं तेल हे तव्याला लागलं पाहिजे. तेल लावून झालं की आपण त्याच्यावरती हे कापडाच्या साहाय्याने थालीपीठ टाकणार आहोत. नंतर ते अलगद असं कापड काढून घ्यायचं.
बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित असं निघतं ते. नंतर आपण कडेने त्याला तेल लावून घ्यायचं. कडेने तेल टाकायचं आणि मध्येसुद्धा थोडंसं वरून तेल टाकून घ्यायचं. आता आपण 2 मिनटासाठी त्याला झाकण ठेवून घेणार आहोत, म्हणजे ते एका वाफेत छान असं शिजणार आहे आपलं थालीपीठ. आपलं थालीपीठ शिजतंय तोपर्यंत परत आपण दुसरे एक थालीपीठ करून घेऊयात. कापडाला परत एकदा मी पाण्याचा हात दिलेला आहे. परत एक दुसरा गोळा घेऊन पाण्याच्या साहाय्याने ते थालीपीठ थापून घेतलेलं आहे. बघू शकता आता डिश काढली आपण की आपल्या एका वाफेत ते थालीपीठ जरा छान शिजतं आणि खालून थालीपीठ आपलं सगळं एका साईडने सगळ्या बाजूने आपण ते थालीपीठ काढून घ्यायचं आहे. बघा, सगळ्या कडा मोकळ्या केल्यानंतर आपण ते थालीपीठ पलटून घेणार आहोत आणि परत आपण थोडंसं तेल थालीपीठाला कडेने सोडणार आहोत. तेल पण थालीपीठाला थोडंसं वरून खालून चांगलं लागलं तर थालीपीठ छान खरपूस असे भाजतात. कमी गॅसवरती, अगदी पूर्ण कमी गॅस पण नाही आणि खूप मोठा गॅस नाही, मीडियम गॅसवरती आपण थालीपीठ भाजायचं आहे. हे बघा, आता थालीपीठ आपलं छान असं भाजून झालेलं आहे. ते तुम्ही दह्यासोबत इथे खाऊ शकता. तुम्हाला आवडत असेल तर लोणच्यासोबत सुद्धा खा. हे बघा, आपले थालीपीठ तयार आहे. खमंग असे थालीपीठ तयार झालेले आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की करून बघा. खुसखुशीत एकदम असे सोपे थालीपीठ झालेले आहेत. Thank you.